Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास एक छोटासा उपाय आहे, छोटीशी सेवा आहे जी की आपल्याला आज संध्याकाळपर्यंत केव्हाही करायची आहे. मंगळवार म्हटलं तर अन्नपूर्णा मातेला समर्पित, आपल्या कुलदेवीला समर्पित असा हा दिवस असतो. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी कुलदेवीची आराधना केली जाते, हनुमानाची सेवा केली जाते, त्यासोबतच अन्नपूर्णा मातेची देखील सेवा केली जाते. त्यातली त्यात आज रथसप्तमी आहे म्हणून या दिवसाचं विशेष असं महत्त्व वाढलं आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेसाठी आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कमतरता भासणार नाही. अन्नपूर्णा माता ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवी आणि ती सहसा सगळ्यांकडेच असते, पण क्वचित जर अजूनही कोणाकडे नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण घरी घेऊन यावी, तिचा अभिषेक करावा आणि आपल्या देवघरामध्ये तिची स्थापना करावी. अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळात ठेवावी. कुठलंही एक धान्य घेऊ शकतात, शक्यतो तांदूळच घेतले जातात. एका छोट्या वाटीमध्ये तांदूळ भरायचे आणि त्यावर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची असते. डायरेक्ट आपण देवाऱ्यामध्ये पायरीवर अन्नपूर्णा माता ठेवायची नाही, तर ती नेहमी धान्यातच ठेवायची आहे हे लक्षात घ्या. आता अन्नपूर्णा मातेची सेवा म्हणजे काय असतं, तर दर मंगळवारी अन्नपूर्णा मातेवर अभिषेक करायचा. ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असं म्हणून जरी आपण अभिषेक केला तरीही अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या व्यतिरिक्त अन्नपूर्णा मातेला आपण धान्याने देखील अभिषेक घालू शकतो. अन्नपूर्णा स्तोत्र जर आपण म्हटलं तर त्याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक असे बदल घडून येतात. तर आज रथसप्तमी आहे, सूर्यदेवतेची सेवा आराधना कशी करायची यासंबंधीची माहिती तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. तर आता अन्नपूर्णा मातेची सेवा आपल्याला कशी करायची हे देखील थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकतात. पंचामृताचा वापर करू शकतात, पण जर तुमच्याकडे अगदीच सगळ्या गोष्टी नसतील तर तुम्ही फक्त दूध किंवा पाणी वापरलं तरीही चालणार आहे. अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये ठेवायची. प्लेटमध्ये ठेवण्यापूर्वी त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्या तांदळावर ही मूर्ती जी आहे ती ठेवायची. त्यानंतर सप्तधान्य तुम्ही घेऊ शकतात. सप्तधान्य नसेलच तर तुम्ही एखादं कुठलंही धान्य घेतलं तरीही चालणार आहे, पण अशा पद्धतीने एक का होईना धान्य आपल्याला घ्यायचं आणि हे जे धान्य घेतलेलं आहे मग ते तांदूळ असू द्या, गहू असू द्या किंवा सप्तधान्य तुम्ही एकत्र करून घेतलं असेल तरीही चालेल. ते आपल्याला अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचं. अर्पण करताना कशा पद्धतीने करायचं तर मुठीने अर्पण करायचं. आपण जशी मूठ भरून घेतो ना तशाच पद्धतीने हे धान्य मूठ भरून घ्यायचं आणि अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरून ते अर्पण करायचं. हे करत असताना अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात किंवा ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असं म्हटलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे हळूहळू आपल्याला हे धान्य अन्नपूर्णा मातेवर सोडायचं आहे.
ते कुठपर्यंत सोडायचं तर जोपर्यंत हे धान्य अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत येत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हे धान्य सोडायचं आहे. हे करत असताना नामस्मरण चालू ठेवायचं आहे, सकारात्मक भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्यांचा साठा भरून आहे आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहे असा शुद्ध भाव आपण मनामध्ये ठेवला तर निश्चितच ते सत्यात उतरायला वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेला हे धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी देवाला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. दूध उतू देखील आपण घालत असतो. तर अशा प्रकारे दूध उतू घालायचंच आहे, पण ते करण्यापूर्वी त्या दुधामध्ये आपल्याला तीळ टाकायचे असतात हे विसरू नका. तीळ, थोडीशी साखर, केसर असेल तर केसर, अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी टाकून ते दूध उतू घालायचं असतं. ते कशा पद्धतीने करायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आता ह्या अन्नपूर्णा मातेला त्या खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात किंवा साधं दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे, पण नैवेद्य मात्र आपल्याला दाखवायचाच आहे. अशा पद्धतीने छोटासा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. आता या धान्याचं नंतर काय करायचं तर बघा, आता हे जे धान्य आहे ते आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता तुम्ही सप्तधान्य जर घेतलेलं असेल तर ते वेगळं करणं थोडंसं अवघड जाईल, पण आपण ते नक्कीच करायला हवं, कारण हा एक प्रकारचा प्रसाद आहे आणि तो प्रसाद आपल्याला ग्रहण करायचा आहे. मग ते ते धान्य तुम्ही त्या त्या धान्यामध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा एखादंच धान्य जर तुम्ही घेतलं असेल तर त्याचा प्रसाद म्हणून तुम्ही लगेच खाऊ शकतात किंवा आपलं जे धान्य आहे त्यामध्ये एकत्र करून त्याचा वापर करू शकतात. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या किचनमध्ये असतो, त्यामुळे आपल्या किचनची देखील स्वच्छता आपण नक्कीच ठेवायला हवी. या व्यतिरिक्त किचनमध्ये स्वस्तिक देखील काढायचा आहे. अगदीच तुम्ही सकाळी काढलं नसेल तर संध्याकाळच्या वेळेस आपल्या किचनचा एखादा कोपरा किंवा पूर्वेचा किंवा आग्नेय जो कोपरा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्या टाईल्सवर किंवा त्या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकाची पूजा करायची आणि त्या ठिकाणी एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. अशा पद्धतीने किचनमध्ये देखील आपण अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून एक दिवा लावायचा आहे. अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अन्नधान्यांचा साठा हा कायम भरून राहू दे, कसलीही कमतरता पडू देऊ नको. अशा प्रकारे जर आपण प्रार्थना केली तर निश्चितच अन्नपूर्णा माता देखील आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तर स्वामी भक्त हो, आपल्याला हा छोटासा उपाय आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत केव्हाही करायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करून धान्य अर्पण करायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे किचनमध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे. तर स्वामी भक्त हो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कराल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. तर बघा, बऱ्याच जणांना असंही वाटतं की आज आपल्याला जमलं नाही किंवा मासिक धर्म असेल तर केलं नाही, तर मग हे बघा, मनात खूप काही आणू नका. तुम्ही दुसरा कुठल्याही मंगळवारी जर अशा प्रकारे ह्या दोनही सेवा केल्या तर त्याचं देखील फळ तुम्हाला प्राप्त होणारच आहे, कारण मंगळवार म्हटलं तर अन्नपूर्णा मातेचाच वार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही मंगळवारी जरी ह्या सेवा केल्या तरीही चालणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचा बेल बटन प्रेस करून ठेवा. भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.